तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
Karjat तालुक्यातील नांगुर्ले अभयवाडीमध्ये राहणाऱ्या चव्हाण कुटुंबाची शेती कर्जत खालापूर या दोन्ही तालुक्यांच्या हद्दीत येत आहे. तर चव्हाण यांच्या शेतीला लागून ऑरलँडर सॉल्ट रिसॉर्ट असून या रिसॉर्टमध्ये तलाव बांधण्यात आलेला आहे. मात्र या तलावाच्या बांधकामामुळं पाण्याचा नैसर्गिक प्रवाह रोखला जाऊन त्याचे पाणी चव्हाण यांच्या भातशेतीत घुसले आहे. तर या पाण्यामुळे चव्हाण यांची सुमारे पाच एकर भात शेती बाधित होत आहे. अलका चव्हाण यांनी अनेकदा तक्रारी, उपोषणे करून देखील अद्याप चव्हाण कुटुंबाला न्याय मिळालेला नसल्याने अलका चव्हाण यांनी आपली शेती वाचवण्यासाठी थेट जलसमाधी घेण्याचा निर्णय घेतला आहे. तेव्हा या प्रकाराने चव्हाण कुटुंब चिंतित झाले असून आता न्याय न मिळाल्यास तक्रारदार अलका चव्हाण यांनी देशाच्या स्वातंत्र्यदिनीच म्हणजेच पंधरा ऑगस्टला जलसमाधी घेणार असल्याचे जाहीर केले आहे. तर असे निवेदन देखील अलका चव्हाण यांनी प्रशासनाला दिलं आहे.
हे केली, दाखल केली. त्याची ऑर्डर दिनांक सव्वी वीस ब जून दोन हजार तेवीसला पहिली ऑर्डर मिळाली. त्यांनी त्याच्यामध्ये निर्देश दिले होते की तुम्ही तलावाची उंची कमी करा, जेणेकरून चव्हाणांच्या शेतामध्ये पाणी साचणार नाही. ती ऑर्डर मिळाली. त्याच्यानंतर आमची एक जॉईंट बैठक झाली बारा जुलै दोन हजार तेवीसला. ते झालं परत बा अठ्ठावीसला, पण त्यांनी काहीही न करता त्याच्यावर काही ॲक्शन घेतली नाही. म्हणून आम्ही कंटाळून शेवटी सात जून दोन हजार चोवीसला उपोषण केलं. या दरम्यान प्रशासनाने कोणतीही कारवाई केली. आम्ही त्यांना सतत रिमाइंडर देत होतो की तुम्ही ह्याच्यावर कारवाई करा, पण कोणीही कारवाई त्यांनी केली नाही. उपोषणाला बसल्यानंतर त्या दिवशी नायब तहसीलदार सुधाकरराव राठोड हे येऊन त्यांनी भिंत तोडली. त्याचे त्याचा पंचनामा वगैरे केला. त्याच्या त्या पंचनाम्यामध्ये आहुजांचा जबाब आहे की आम्ही त्यांच्या शेतामध्ये पाणी साचू देणार नाही. त्याची कॉपरत आणि ह्या सगळ्या ऑर्डर्सच्या कॉपी मी तुम्हाला रितसर देते. हे झाल्यावर सुद्धा त्यांनी लगेच दुसऱ्या दिवशी बांधून काढलं. पण मी गप्प बसले, कारण मला पाण्याने दाखवायचं होतं की किती पाणी साचतंय. त्यांनी पुन्हा बांधकाम केलं आणि आत्ता तुम्ही जे बघताय ही परिस्थिती तोडल्यानंतर सुद्धा आत्ता हे पाणी इतकंच आहे. दिनांक दो नऊ नऊ जुलैला मी यांना जाऊन कंप्लेंट केली की दक्षिणेच्या उत्तरेच्या साईडला जो तलाव होता त्यांचा एक, तो त्यांनी बुजवला आणि त्याची उंची एवढी वाढवली की पूर्वेच्या दिशेने आणि प पश्चिमेला जाणारं पाणी त्यांनी प्रवाहाला वाट ठेवली नाही आणि ते पाणी आमच्या तुम्ही वॉटरफॉल जो आमचा दिसतोय त्याच्या वरच्या बाजूला सगळी माती वाहून गेली. म्हणून मी त्यांना कॉल केले, त्यांच्या मॅनेजरला, तहसीलदारांना केले, नायब तहसीलदारांना केले की परिस्थिती हे केली, कोणीही फोन उचलले नाहीत. म्हणून मी कोण आहे म्हणून बघण्यासाठी आमच्या सामायिक बांधावर उभी होते.
तर तिथे कबीर आहुजा आले, माझ्याशी भांडले, माझं काही म्हणणं ऐकून घेतलं नाही. मी त्यांना सांगते की तुम्ही बघा पाणी किती आहे ते स्वतः बघा. जर तोडलं आणि पाणी कमी होत नसेल तर ते काय केलं हे बघण्याची जबाबदारी प्रशासनाची पण आहे आणि आहुजांची पण आहे. पण त्यांनी त्याच्यावर काही नाही केलं आणि नंतर मला दोन दिवसांनी असं कळलं की त्यांनी माझ्यावर एफ आय आर दाखल केला आहे. स्वतः ते ऑर्डर्स सगळ्या मोडतायत, प्रशासनाला धाब्यावर बसवतायत, पण आम्हाला ट्रेसपासिंग करतोय म्हणून त्यांनी माझ्यावर गुन्हा दाखल केला. ॲक्च्युली ती आमची सामायिक हद्द आहे, त्या हद्दीवरच मी उभी होती. तर मी ते जबाब वगैरे दिलेले आहेत पोलीस स्टेशनला. पण हे माझा प्रश्न अजूनही, मूळ प्रश्न अजूनही आम्ही जमीन विकून निघून जावं असंच त्यांना कदाचित वाटत असावं. कारवाई मला कारवाई करण्यासाठी आम्हाला उपोषणाला बसावं लागलं माझ्या आईसहित. सत्याहत्तर वर्षाची माझी आई उपोषणाला बसली, त्याच्यानंतर प्रशासनाने कारवाई केली. ही जर कारवाई त्यांनी अगोदर केली असती तर मला उपोषणाला बसायला लागलं नसतं. अजूनही मी त्यांना जाऊन भेटल्यावर म्हणतात आम्ही आणखीन काही करू शकत नाही. मग आता ह्याला काय म्हणायचं? आम्हाला सांगतात ते तुम्ही कोर्टात जा म्हणून. कोर्टात गेल्यानंतर किती उशीर लागतो आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. मग तिथपर्यंत आम्ही काय करायचं? किती वर्ष आमची जमीन फुकट घालवायची आम्ही? हा माझ्या पुढचा मोठा प्रश्न आहे. असणारच तो, इनडायरेक्टली तेच आहे, ते इनडायरेक्टली तेच आहे, दुसरं काय आहे? त्यांना त्यांचा फायदा हवा असेल, त्यांच्या व्यवसायामध्ये त्यांना पाणी हवं असेल, मान्य आहे. आमचा आउटलेट काढून द्यावा त्यांनी.
गणेश पवारसह शीतल मोरे, Metro News, कर्जत.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर. साथ में छह महीने तक कोई ई एम आई नहीं भरना है. है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए Shankar Heights, nine zero zero four three five seven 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 two, seven two one nine seven one seven seven zero one. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.